की एकनाथ शिंदे, अजित पवार, चला आता निघा, सामान बांधा, निघा लवकर, चला चला चला, हवा येऊ द्या. मित्र हो, ज्या दिवशी एकनाथ शिंदे भाजपासोबत गेले ना, त्याच दिवशी भविष्यातील त्यांचा राजकीय विनाश निश्चित झाला होता. एकनाथ शिंदे यांचा वापर करून भाजपानं उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली. त्याचं बक्षीस म्हणून शिंदे यांना 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद मिळालं ना, पण बस तिथंच. त्यानंतरचा त्यांचा सगळा प्रवास म्हणजे राजकीय विनाशाच्या दिशेनं सुरू झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. एकनाथ शिंदे यांचं एक ना एक दिवस हेच होणार होतं आणि तेच बहुतेक आता सुरू झालेलं आहे. खरी शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा, याचं कायदेशीर उत्तर आता याच महिन्यात म्हणजे नोव्हेंबरमध्ये मिळण्याची शक्यता अधिक आहे. निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांना दिलेली शिवसेना जर सर्वोच्च न्यायालयानं त्यांच्याकडून हिसकावून घेतली आणि ती उद्धव ठाकरे म्हणजे मूळ मालकाला ती जर परत दिली, बहाल केली, तर एकनाथ शिंदे यांचं राजकारण परमेश्वराला सुद्धा वाचवता येणार नाही. पण त्याआधी भाजपनं एकनाथ शिंदे यांना त्यांची अगदी शेवटची जागा दाखवून दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून थेट देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत आणि मग त्याखाली अगदी नितेश राणेपर्यंत भाजपाचे सगळेच नेते सांगत होते, खरी शिवसेना ही तर एकनाथ शिंदे यांची आणि ही खरी शिवसेना आमच्या सोबत आहे, म्हणजे भाजपसोबत आहे. आता मात्र अचानक एक चमत्कार झाला आणि खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांचीच आहे हे भाजपनं मान्य केलं. हो ना, आश्चर्यकारक आहे पण सत्य आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जाहीरपणे सांगून टाकलं, खरी शिवसेना उद्धव ठाकरे यांची आणि खरी राष्ट्रवादी ही सुद्धा शरद पवार यांची. महाराष्ट्रातील पक्षाची जर यादी बघितली तर राष्ट्रवादी हा शरद पवारांचा पक्ष आहे, शिवसेना उद्धव ठाकरेंचा आणि मनसे राज ठाकरेंचा पक्ष आहे, अशी जाहीर कबुली आता भाजपाचेच ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. अहो बस झालं ना आता, अजून काय पाहिजे? चंद्रकांत पाटील यांच्या या कबुली मागं काय दडलंय नक्की बघा. म्हणजे एवढी मोठी गोष्ट चंद्रकांत पाटील चुकून तर बोलणार नाहीत. भाजपच्या वरिष्ठ नेत्याच्या मान्यतेशिवाय तर ते असं काही बोलणार नाहीत. सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याआधीच भाजपानं हा निकाल लावून सुद्धा टाकला. अहो एवढा मोठा चमत्कार होण्याचा अर्थ काहीतरी असला पाहिजे ना, त्यामध्ये काहीतरी पाठीमागे असलं पाहिजे. आणि त्यात अमित शहा नुकतेच मुंबईत येऊन सांगून गेलेले, यापुढे आम्हाला कोणाच्या कुबड्या नकोत.
मग आता एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या दोन कोंबड्या फेकून द्यायचा निर्णय अंतिम झाला आहे की काय? आणि बघा, भाजप जर म्हणत असेल खरी शिवसेना उद्धव ठाकरे यांचीच आणि राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवार यांचा, तर याचा दुसरा सरळ सरळ अर्थ असा की एकनाथ शिंदे, अजित पवार, चला आता निघा, सामान बांधा, निघा लवकर, चला चला चला, हवा येऊ द्या. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या संदर्भानं म्हणजे यांच्यासाठी आता भाजपानं त्यांना शेवटची जागा दाखवली आहे का हो? काय होईल याचं पुढं, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.